चला करू घरचा अभ्यास. आज पहिलीचा मराठी विषयाचा आज आपल्याला काय करायचं आहे? शब्द तयार करायला शिकायचे. तितके दिवस मुळाक्षरं तयार केले आपण, मुळाक्षरं शिकलो आहोत. पण आता आपल्याला काय करायचे? शब्द तयार करायचे. पण शब्द तयार करत असताना आज माझं खूप डोकं दुखायले, त्याच्यामुळे काय होईल, माझ्याकडून काही चुका होतील. तुम्हाला काय करायचे? बरोबर त्या चुका दुरुस्त करायचे आहेत आणि व्यवस्थित शब्द तयार करायचे आहेत. असा हा छोटासा खेळ आहे आपला. चला मग पेन्सिल, पट्टी, वही, पेन घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. मुलांना माझं भयानक डोकं दुखायलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्याकडून आज जर चुकलं ना, तुम्ही काय करा, तुमच्या तुम्ही बरोबर करून लिहा. आता मी इथं जे शब्द लिहिणार आहे ना, ते तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत. सुंदर अक्षरामध्ये लिहा, हळूहळू लिहा, जास्त लिहायचं नाही, आज खूप थोडं लिहायचं आहे आपल्याला. आता हे कशाचं चित्र आहे बघा बरं, हळद. काय आहे चित्र हे? हळद. हे बघा, हे द, हे आहे ळ आणि हे आहे ह. हे आहे ह, द, ळ, हळद. झालं का बरोबर आहे? हा, आता लिहा बर, ळ द ह. अरे अरे चुकलो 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 चुकलो, कसं करावं गडे हळदला? दला इकडे घेऊ का मग? ह मध्ये घेतलं. आता बरोबर झालं का रे? ळ ह द, ळ ह द बरोबर आहे का? चुकलं. आता कसं करू? हला पहिल्यांदा घेऊ का? हला इथं घेतलं. आता बरोबर झालं का? ह ळ द. अरे बरोबर आलं. छान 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 छान, गुड गुड. तर काय करा, हे पटकन तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. ह ळ द, ह ळ द. वहीमध्ये लिहा तुमच्या, ह ळ द. झालं लिहून? ह ळ द. माझं इतकं डोकं दुखायले मुलांनो, माझं चुकलं तर बरं का, सॉरी. आता चला, हे बदक लिहिले मी, चला पटकन बदक लिहून घ्या. बरोबर आहे का रे बदक? क द ब. अरे चुकलं की, क द ब. काय करू अरे, बलामध्ये घेऊ का? आता झालं का रे बरोबर? क ब द. चुकलं की रे, अजून कसं करू? बलामध्ये घेऊ का? कलामध्ये घेते. ब क द, चुकलं. आता द ला मध्ये घेऊ का? आता बघा बरं, बरोबर आलं का? ब द क, ब द क. आलं आलं, बरोबर आलं. चला पटकन वहीमध्ये लिहून घ्या तुमच्या. ब द क. छान अक्षर काढा बरं का. ब द क, ब द क.
हा, चला लिहा. ढ ग, ढ ग. अरे अजून चुकलं रे बापरे. ग ढ, ग ढ आहे का हे? नाही नाही नाही, ग ढ कुठं हे? ढग आहे ना. मग इथं कसं ग ढ झालं? ग ढ असं कसं काय चुकलं असेल गाडी? आता ह्याला इकडं घेते. आता बरोबर आहे का रे? ढ ग. हा, आता बरोबर आलं. चला लिहा ढ ग. लवकर लिहा, माझं डोकं खूप दुखायले, आधीच माझं चुकायले. ढ ग, ढ ग. हे चित्र कशाचं आहे रे? चित्र आहे धरणाचं. कशाचं चित्र आहे? धरणाचं चित्र आहे. मग आता आपल्याला काय करायचंय? धरण लिहायचंय. चला लिहा ध र न. ध, आई चुकलं की, न ध र आहे हे तर. न ध र नको नको, आपल्याला धरण पाहिजे ना. ह्याला र ला इकडे ढकलते. आता झालं का बरोबर? न र ध, चुकलं की. मग आता काय करू? आधी असंच करते. हा, न ध र, नाही नाही चुकलं. आता ध न र, चुकलं. हा, आता आलं का? ध र न, आता बरोबर आलं. ध र न, ध र न, आलं का बरोबर? ध र न. चला पटकन लिहून घ्या. ध र न, एका ओळीमध्ये लिहा ध र न. आता हे बघा, र घ, र घ, र घ. हे तर चित्र घराचं आहे, तर र घ कसं झालं? चुकलं, अजून चुकलं रे देवा. असंच करते. आता झालं का बघा बरं? घ र, घ र झाला की बरोबर शब्द झाला आपला घर. चला वहीमध्ये लिहा तुमच्या घर. कोणता शब्द तयार झाला हा? घर. चला वहीमध्ये लिहा, सुंदर अक्षरात लिहा. पुढचा आपला शब्द आहे बघा, चित्र कशाचं आहे? कमळाचं. कशाचं चित्र आहे? कमळ. हे आहे ळ, हे आहे म आणि हे आहे क. झालं का रे कमळ? झालं का? नाही. हे ळ, ळ म क असं कुठं असते का? ळ म क, कला पुढं घेते. हा, आता बघा बरं, ळ क म, चुकलं की अजून, याला इथं घेते. कमळ. हा, आता आलं बरोबर. कमळ झालं तयार. क म ळ, कमळ.
चला लिहून घ्या. क म ळ, क म ळ, क म ळ. हे चित्र आहे गवताचं. कशाचं चित्र आहे? ग व त, गवताचं चित्र आहे. मग आता चला बरं लिहा. त ग व. अरे चुकलो चुकलो चुकलो. त ग व नसते की. ह्याला इथं घेऊन ग त व. चुकलं की अजून. हां, आता बघा बरं. ग व त बरोबर आलं. ग व त शब्द बरोबर आला का? ग व त, ग व त. हा लिहून घ्या. ग व त, ग व त. हे चित्र आहे डफ. कशाचं चित्र आहे? डफ. हे बघा डफ. ड ऐ फड झालं की हे चुकलं. फड नको आहे आपल्याला, डफ पाहिजे ना. आता आलं बघा ड फ, ड फ. हे झालं आपला डफ. काय झालं हे? डफ. चला लिहून घ्या वहीमध्ये तुमच्या. ड फ, ड फ. झालं लिहून? छान छान. पुढचं आपलं चित्र आहे फणसाचं. कशाचं चित्र आहे? फणस. आता हे आहे स, हे आहे न आणि हे आहे फ. स न फ, स न फ. हे आहे फणस. पण इथं झाले सनफ. कसं करावं गडे? हां, तुझा रे तिकडं. बघा बरोबर झालं का? स फ न. नाही नाही. हां, आता झाले का बरोबर? फ स न. नाही नाही. हां, आता बघा बरं, हे झालं का? फ न स. बरोबर झाला का शब्द हा तयार? फ न स, फ न स. कोणता शब्द तयार झाला? फ न स, फ न स. कोणता शब्द तयार झाला? फ न स. हा, आता हा शब्द तयार झाला स ब. स ब हा शब्द बरोबर आहे का रे? नाही, स ब हा शब्द बरोबर नाही. कसा शब्द पाहिजे होता? ब स, ब स. चला लिहून घ्या वहीमध्ये. ब स, ब स, ब स. झालं का लिहून? ब स, ब स.
आता हे बघा, थ न. अरे असं नसते की, थांबा जागा बदलू आपण. हा, आता झालं बरोबर. न थ, न थ. चला वहीत लिहा तुमच्या. न थ, न थ. वहीत लिहा. न थ, न थ. हे आहे द ग ड, द ग ड, द ग ड, द ग ड. हे बरोबर आलं, बरोबर आलं, माझं बरोबर आलं. द ग ड. कशाचं चित्र हे? दगडाचं. आ, हे आहे द ग ड, द ग ड, द ग ड. चला हळूहळू लिहून घ्या. द ग ड, द ग ड. झालं का रे बाळांनो लिहून तुमचं दगड? लिहा हळू हळू, छान लिहा, चांगलं अक्षर काढा. तर मुलांनो, हे आहे यज्ञचं चित्र. हे झालं यज्ञ. य, अरे चुकलं, ज्ञ य झालं हे. ज्ञ य काय हे? ज्ञ य असं पाहिजे होतं. हा, य ज्ञ. काय झालं हा? य ज्ञ, यज्ञ. चला लिहून घ्या बर. यज्ञ, य ज्ञ, यज्ञ. ज्ञ काढायला थोडंसं अवघड जाते ना, हळूहळू येते, सगळं येत असते बाळांनो, हळूहळू येते. यज्ञ. हे चित्र कशाचं आहे? रथ. कशाचं चित्र हे? रथ. हे बघा, हे थ आणि हे आहे र. रथ. चुकलो की थर झालं. हे थर नकोय ना आपल्याला, रथ पाहिजे ना. मग तू तिकडे जा, तू इकडे ये. हा, आता बरोबर झालं. रथ. काय तयार झालं? रथ. चला वर पटकन तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. रथ, रथ. झालं का वहीत लिहून तुमच्या? रथ. ळ न, ळ न, ळ न. अरे हे नळ आहे ना, पण ळ न कसं होणार? मग नळ पाहिजे ना आपल्याला. हे बघा असं न ळ, न ळ. काय झालं हे? न ळ. चला तुमच्या वहीमध्ये लिहा. नळ, न ळ, नळ. लिहिलं का तुम्ही? नळ. झालं? काढू. नळ.
पुढचा आपला शब्द आहे र म ग र म. नाही नाही, मगर आहे ना आपली, ही मगर आहे. मग र ग म कसं झालं? हे म पाहिजे ना आधी. हा, म र म ग, नको नको, असं पण नको. म पहिल्यांदा पाहिजे ना. म र ग, नाही नाही. आता म ग र. आता आलं बघा बरोबर. म ग र. चला वहीत लिहा तुमच्या. म ग र, म ग र, म ग र. लिहा वहीमध्ये म ग र. पुढचा आपला शब्द आहे औषध. हे बघा, हे ध औ ष ध, औषध. हा, बरोबर आहे का रे? ध श औ, औषध बरोबर आहे का हे? पुन्हा चुकलं बाई, लय डोकं दुखायला माझं. ह्याला कुठं करू? ह्याला मध्ये घेऊ. आता बघ बरोबर बरोबर झालं का? ध औ श. अजून चुकलं, त्याला मागं घेते. आता बघा बरोबर बरोबर झालं का? औ ष ध. आता बरोबर आहे का रे? औषध, औषध. आता बरोबर आहे. चला लिहून घ्या. औषध, औ ष ध, औषध. पुढचा आपला शब्द आहे ई ट च, चटई. कोणता शब्द आहे? चटई. चटई बरोबर आहे का रे? च ई ट. अरे चुकलं. टला घेऊ का मध्ये? आलं की करेक्ट, लवकर आलं. च ट ई. चला वहीत लिहा तुमच्या. च ट ई, च ट ई. झालं लिहून? च ट ई. हे काय आहे रे? ऊस. हे झालं स आणि हे झालं उ, ऊस. बरोबर आहे का? चला लिहा. स उ. अरे हे चुकलं चुकलं, ऊस आहे की हे. स उ कसं लिहिणार? असं पाहिजे. उ स, उ स, उ स. कोणता शब्द तयार झाला हा? उ स, उ स. पुढचा आपला शब्द आहे न अ स न. अननस पाहिजे होतं, असं कसं झालं? आता अ ला पुढं करू आपण.
अ स न न असं पण नको, सला मागं घेते. आता बघा बरं काय झालं. अ न न स बरोबर आहे का रे? हा बरोबर आहे. अ न न स. कोणता शब्द तयार झाला? अ न न स. मोठा शब्द आहे, हळूहळू लिहा, छान लिहा, छान अक्षर काढा. चला लिहा बरं पटकन. अ न न स, अ न न स. झालं? ठीक आहे. पुढचा शब्द आहे आपला, हे आहे ऐरण. ऐरण. चला लिहा ऐरण. न र ऐ. चुकलं रे देवा, लय डोकं दुखायले माझं. आता बघा बर, ऐ न र. चुकलं की अजून. आता काय करू, ह्याला इथं घेऊ काय? आता बघा बर, बरोबर आहे का? ऐ र न. हा आता बरोबर आहे. चला लिहून घ्या पटकन. ऐ र न. काय आहे हे? ऐ र न, ऐ र न, ऐ र न. झालं लिहून? बस बाबा, आता माझं लय डोकं दुखायले. माझ्याकडे खूप कार्ड आहेत, पण आता माझं दुखायले डोकं, म्हणून मग किती चुका होईल बघ बरं माझ्या. ठीक आहे, चालते. मग सगळ्यांना मुळाक्षर येऊ लागली. Okay, bye.